प्रत्येक दहा आमदारामागं एक राज्यसभा भेटती, तर दीडशे जागा आमच्या आल्या तर पंधरा आमचे खासदार हे राज्यसभेवर जातील आणि मग लोकसभेत आम्ही धिंगाणा घालू शकतो. या मार्गाने आम्ही दिल्ली काबीज करू शकतो हे पण तुम्हाला सांगतो. पण अजूनही आमची राजकीय महत्त्वाकांक्षा नाही. मनोज जरांगे पाटील यांनी कुठल्याही राजकीय पक्षाला पाठिंबा दिलेला नाही किंवा अपक्ष कुठलाही उमेदवार उभा केलेला नाही. त्यामुळं जरांगे पाटलाचं हे म्हणणं आहे की बा माझा फोटो तुम्ही वापरून जनतेमध्ये संभ्रम निर्माण करू नका. मनोज जरांगे पाटील यांचं कुठल्याही पक्षाला किंवा कुठल्या अपक्षाला पाठिंबा नाही, कुठल्याही राजकीय नेत्याला विरोध नाही. जी साडेतीन हजार एकर आहे, म्हणजे नऊशे एकरमध्ये ते सभा राहील आणि बाकीचे सगळे पार्किंग राहील. तिथं अत्याधुनिक सुविधा राहणार आहे, दवाखाने असतील, लोकांना जेवणाची राहण्याची सगळी सोय असणार आहे. फार मोठा गौप्यस्फोट होईल आणि ती भविष्यातली विधानसभेची नांदी असेल आणि तिथून एखाद्या वेळेला तयारी पण सु सुरू होऊ शकते. तो निर्णय जरांगे पाटलांचा आहे. मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे की आम्ही राजकीय भूमिका नाही, पण आरक्षण आम्हाला आमचा हक्क आहे आणि तो आम्हाला मिळवायचा आहे. आम्ही कुठल्याही राजकीय पक्षाच्या विरोधात नाही, कुठल्याही नेत्याच्या विरोधात नाही, कुठल्या जाती धर्माच्या विरोधात नाही. आम्ही सर्वसमावेशक आहे. जनता तो निर्णय घेणार आहे. म्हणजे विकास झाला असेल किंवा नसं झालं जालना जिल्ह्यामध्ये, त्याच्याशी आम्हाला मला आम्हाला काही देणं घेणं नाही. आम्हाला आरक्षण लवकरात लवकर मिळावं. जे वापरतायत त्यांना श्रद्धा असू शकते मनोज जरांगे पाटलाविषयी, आस्था असू शकते. आज म्हणजे मराठा समाजाचेच नाही तर सर्व जाती धर्माचे लोकही, म्हणजे मुस्लिम समाज असेल, दलित समाज असेल, अठरा पगड जातीचे सर्व समाज बांधव हेही मनोज जरांगे पाटलांचा फोटो वापरतात, श्रद्धेनं वापरू शकतात. पण आताची सध्याची लोकसभाचे इलेक्शन चालू आहे आणि यामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी कुठल्याही राजकीय पक्षाला पाठिंबा दिलेला नाही किंवा अपक्ष कुठलाही उमेदवार उभा केलेला नाही. त्यामुळं जरांगे पाटलाचं हे म्हणणं आहे की बा माझा फोटो तुम्ही वापरून जनतेमध्ये संभ्रम निर्माण करू नका. त्यामुळं कुणीही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी विनंती करतो की बा तुम्ही तुमच्या ताकद लावा. प्रत्येकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, प्रत्येकाला प्रत्येकाची बाजू मांडण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाला निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाला त्याच्या पद्धतीनं जगण्याचा बोलण्याचा सगळा अधिकार दिलेला आहे. तसं तुम्ही लोकशाहीमध्ये तुम्ही खासदारकीला उभे राहा, जे उभे राहिलेले, पण मनोज जरांगे पाटील यांचं कुठल्याही पक्षाला किंवा कुठल्या अपक्षाला पाठिंबा नाही, कुठल्याही राजकीय नेत्याला विरोध नाही. पण ज्यांनी विरोध केला त्यांनी सांगितलेलं आहे त्यांना त्यांना पाडा. मग आता ते कोण असू शकते ते जनता ठरवणार आहे. हे आंदोलन हे सामाजिक, आम्ही सामाजिक कार्यकर्ते, आम्ही उभं केलेलं सामाजिक समाजासाठी का काम करणाऱ्या लोकांनी, आम्ही राजकीय नाही. आता याच्यात काय झालं असतं की बा बरेच राजकीय पक्षाचे लोक या आंदोलनामध्ये घुसले होते मग ते आंदोलन चालू असताना आता हे जे इलेक्शन आले तर या इलेक्शनमध्ये आपल्याला तिकीटं भेटतील किंवा आपल्या मुलाबाळांना भेटतील या अपेक्षेने भरपूर जण आले होते. तर ती आम्ही चाचपणी केली आणि त्याच्यात आम्ही शंभर टक्के खरे ठरलो. हे जे राजकीय लोक होते ते बाजूला गेले, म्हणजे ते आता स्वार्थापायी किंवा याच्यापायी बाजूला गेले. आणि आम्हाला निवडणुका ह्या आमच्या डोळ्यासमोर नाही, आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही. नुकसान ज्या लोकांनी मराठा आरक्षणाला विरोध केला त्यांच्या त्यांचे धाबे दणाणलेले. म्हणजे पहिले जे म्हणले जात होते ही याची बी टीम आहे, ती त्याची बी टीम आहे, कोणी म्हणत होतं ह्या प प विरोधी पक्षाचा माणूस आहे, कोणी म्हणत होतं सत्ताधाऱ्याचा माणूस आहे, हे यांची यांची कलगीतुरे चालू होते. पण आता उमेदवार न देता ही जी गुगली आम्ही टाकलेली आहे याच्यात असं आहे की आता कोणाच्याच बाजूने नाही आहे आणि लोकांमध्ये लोकांना तर माहिती आहे आपल्याला पाडायचं कोणाला आहे. त्याच्यामुळं हे सगळे जेवढे सत्ताधारी असतील, विरोधातले असतील, आरक्षणाला ज्यांनी ज्यांनी विरोध केला आणि ज्यांनी ज्यांनी चॉकलेट दिले, मग ते आज आज आजचे असतील किंवा चाळीस वर्षापासून ज्यांनी धोके दिले, हे सगळे असू शकतात त्याच्यामध्ये. हे लोक त्यांना दाखवणार आहे. आम्हाला विशिष्ट असं कोणाचं नाव घेता येत नाही, पण लोक त्रस्त झालेले आज चाळीस चाळीस वर्षापासून. हेच आरक्षणाचा लढा जर चाळीस वर्षा अगोदर जर चालू झाला असता चौऱ्याण्णवपासून, तर आमचे लाखो पोरं हे सरकारी नोकऱ्यात असते, आज मोठे मोठे अधिकारी घडले असते. आज आम्ही बघतोय, आम्ही शिक्षणामध्ये आम्हाला राजकीय नको, आम म्हणजे आमचे आमचेच असून काही फायद्याचं नाही आहे. म्हणजे यांनी आमच्या समाजाला न्याय देण्यासाठी आजपर्यंत काही केलेलं नाही. आमचे नसले तर चालतील, आम्हाला राजकीय नको, आम्हाला शैक्षणिक आणि नोकऱ्यामध्ये आरक्षण द्यावा. कारण लाखो पोरं हे त नैराश्यात गेलेले. विकासाला म विकास केला असेल तर विकासाच्या बाजूनं मतदान करतील, नाही केला असेल तर त्याच्या बाजूनं करतील. आरक्षणाला यांनी पाठिंबा दिला का? जर यांनी आवाज उचललेला असेल तर त्यांना मतदान करतील, आरक्षणाच्या बाजू विरोधात केला असेल तर विरोधात मतदान करतील, करतील कोणाला तरी. कारण मनोज जरांगे पाटलांनी एक सांगितलेलं आहे, मराठ्यांनी शंभर टक्के मतदान करायचं आणि सकाळी सातलाच रांगेतून राहायचं. सर सत्तर ऐंशी टक्के मराठा समाज आहे, म्हणजे प्रत्येक गावाखेड्यात जर गेले तर सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी टक्के मराठा समाज आहे. तुम्ही शेतमालाचं म्हणताय, शेतमालाचं ते सरकार देईन नाही देईन, पण जर यांनी आरक्षण दिलं असतं तर आमचे पोरं शिकले असते, नोकऱ्याला लागले असते, शेती शेतीच्या तुमच्या शेतमालाच्या भावावरती डिपेंड राहिले नसते. जर शेती आम्ही सत्तर ऐंशी टक्के आम्ही कुणब्याचे लेकरं आहे ना, कुणबी शेती करणारा कुणबी, मग कु कुणबीत आरक्षण द्या, नाही देत तर मग आमच्या शेतमालाला भाव द्या, कारण आम्ही शेतकरी आहे. म्हणजे अगो कष्टकरी आम्ही जर मेलो तर हे जगाचा पोशिंदा, जगाचा पोशिंदा. अरे छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ आठवा, शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाला जर हात लावला तर हात कलम केल्या जातील, हे छत्रपती शिवरायांचे वाक्य होते. ते शेत शेतकऱ्याला पहिले प्राधान्य देत होते. छत्रपती शिवाजी महाराजांना जे स्वराज्य निर्माण केलं त्याच्यावरच भारत देश चालू आहे. सातबारा पद्धत छत्रपती शिवरायांनी आणली. आज आपण जे हागणदारी मुक्त गाव करायला जातो, आज रायगडावर जाऊन पहा, चारशे वर्षा पहिले छत्रपती शिवरायांना तिथं संडास बांधलेलं आहे. म्हणजे तो दूरदृष्टिकोन ठेवणारे ते राजे होते. आज त्यांनी जे स्वराज्य निर्माण केलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते संविधानरूपी मांडलं. पण आजचे जे राज्यकर्ते हे जेव्हा निवडून यायचं असतं त्याच्या अगोदर पोपटपंची बोलतेत, निवडून आल्यानंतर यांचा गॉडफादर यांना दाबतो. यांना धडा शिकवला गेला पाहिजे. काय होतं, आलटून पालटून ते भरती ओहोटी जशी असती समुद्राला तसं झालं बी पाहिजे, कारण त्यांना त्यांची जागा काय होतं, सगळंच जर असं पोषक असलं वातावरण तर ते माज चढतो. तर ठीक आहे, त्या त्याच्याशी आपल्याला राजकीय याच्याशी काही घेणं देणं नाही, पण स समाजावर ज्या ज्या समाजावर अन्याय होतो, फक्त मराठा समाज नाही, आज धनगर समाजावर अन्याय म्हणजे धनगर समाज आरक्षणासाठी भांडतोय, मुस्लिम समाज भांडतोय, मराठा आरक्षणासाठी कित्येक लाखो बलिदान गेलेले. आम्ही मी गेले सात महिन्यापासून मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आहे. दोन हजार पाच सहापासून मी मराठा आरक्षणा मराठा समाजासाठी सामाजिक विविध सामाजिक संघटनेच्या माध्यमातून मी आवाज उचलण्याचं काम केलं. मी दोन हजार नऊला बघितलं, ज्या वेळेला दोन हजार नऊचं इलेक्शन आलं, मी दोन हजार पाचपासून काम चालू केलं. दोन हजार नऊचं इलेक्शन आलं त्यावेळेलाही मराठा आरक्षणाचं असंच झालं. या सर जे सरकार होतं त्या सरकारने असं चॉकलेट दिलं, आरक्षण देतो देतो देतो, लोकसभा इलेक्शन झालं, विधानसभा झालं की देतो, दिलं नाही. दोन हजार चौदाला असंच केलं. दोन हजार चौदालाही अपेक्षा होती आरक्षण भेटल, नाही भेटलं. दोन हजार एकोणीसला झालं. पण यांचा जो आता ह्या आम्ही दोन तीन टर्म बघितल्या, आता ह्या दोन हजार चोवीसला मराठा समाज दूध खुळा नाही. आणि मराठा समाजच नाही तर मराठा समाजाच्या बाजूनी सर्व जाती धर्माचे समाज बांधव आहे, यांना ही निवडणूक सोपी जाणार नाही, ते कुणीही असो. अहो मी तुम्हाला कोणत्याही एका पक्षाची बाजू याच्यामुळे घेत नाही की जरांगे पाटलासाठी त्या माणसाकडं दोन एकर जमीन आहे, सिमेंटचे पत्र आहे घरी, त्या माणसाकडं टू व्हीलर नाही, फोर व्हीलर नाही, त्या माणसाच्या मागे एस आय टी लावली. बरं एस आय टी लावली, मग आपण सत्ताधाऱ्यांसाठीच नाही भांडत नाही, बोलत आहे ना. विरोधी पक्षाच्या लोकांनी बाकं वाजवले, विरोधी पक्षाचा एक एक आमदार, मी तर तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्व जनतेला आवाहन करतो की ते वाजवणारे कोण कोण होते, बोलणारे कोण होते ते बी लक्षात ठेवा. म्हणजे असं नाही की तुम्ही एकाच माणसाला टार्गेट करू नका, सर्वांना टार्गेट करा, कारण सर्वांनी बाकं वाजवले होते. आम्ही पहिल्यापासून कुठल्याही राजकीय भूमिकेत नाही, आम्हाला राजकीय महत्त्वाकांक्षा नाही. यांना आता पुन्हा अल्टिमेटम आठ जूनचा आहे. आठ जूनपर्यंत या समाज म्हणजे आता ही लोकसभा चालू आहे, आचारसंहिता चालू आहे, आठ जूनपर्यंत यांनी जर मराठा आरक्षणाचा ठोस भूमिका घेतली नाही तर जी साडेतीन हजार एकर आहे, म्हणजे नऊशे एकरमध्ये ते सभा राहील आणि बाकीचे सगळे पार्किंग राहील. तिथं अत्याधुनिक सुविधा राहणार आहे, दवाखाने असतील, लोकांना जेवणाची राहण्याची सगळी सोय असणार आहे. त्या दिवशी फार मोठा गौप्यस्फोट होईल आणि ती भविष्यातली विधानसभेची नांदी असेल आणि तिथून एखाद्या वेळेला तयारी पण सु सुरू होऊ शकते. तो निर्णय जरांगे पाटलांचा आहे. पण आम्हाला अशी अपेक्षा आहे की आम्हाला अपेक्षा अशी होती, आमचा सालदार असन, शेतकरी असन, कष्टकरी असन, नोकरदार असन, हातगाडीवाला असन, ट्र टपरीवाला असन, प्रत्येकाला वाटत होतं की जरांगे पाटील तुम्ही एक उमेद अपक्ष उमेदवार द्या आणि त्याला आपण निवडून आणू, नाही तर प्रत्येक माणूस उभा प्रत्येक गावातून उभा करा. पण ते ही भूमिका आम्ही बदललेली आहे. आता बघू आठ जूनपर्यंत दिलं तर ठीक, नाही तर सर्वसामान्यांचं कष्टकऱ्यांचं सरकार महाराष्ट्र सरकार येईल आणि किंग मेकरमध्ये मनोज जरांगे पाटलांनी राहावं. म्हणजे जर सरकार त्यांनी आणलं दीडशे प्लस सीटं येतील मराठा आरक्षण म मराठा आरक्षण प्रश्नाचे आणि म्हणजे मनोज जरांगे पाटील आणि सर्व जाती धर्माच्या पाठिंबा आम्हाला दीडशे सीटं येतील, सरकार बसल आणि दुसऱ्या दिवशी मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावण्याची ताकद ही आमच्यात आहे. पण अजूनही सांगतो, आम्हाला राजकीय महत्त्वाकांक्षा नाही. निर्णय तुम्ही आठ जूनपर्यंत घ्या, नाही तर आठ जूनला ठरवा. विधानसभेमध्ये जर यांनी आरक्षण दिलं नाही तर आता हे जर ही जर संधी सोडली, कारण प्रत्येक मराठा समाज बांधवाच्या जर तुम्ही भावना पाहिल्या तर तीव्र झालेल्या आहे. आमचे जर दीडशे सीट आले, तुमचा जो समज आहे की खासदारकीला द्यायला पाहिजे होते, नाही दिले, आमचं जर सरकार आलं, दीडशे जर जागा आल्या, माझ्या माहितीस तो जेवढं मला कळतं प्रत्येक दहा आमदारामागं एक राज्यसभा भेटती, तर दीडशे जागा आमच्या आल्या तर पंधरा आमचे खासदार हे राज्यसभेवर जातील आणि मग लोकसभेत आम्ही धिंगाणा घालू शकतो. म्हणजे ते ते ती दिल्ली दूर नाही आम्हाला, दिल्ली आम्ही काबीज करणार, या मार्गाने आम्ही दिल्ली काबीज करू शकतो हे पण तुम्हाला सांगतो. पण अजूनही आमची राजकीय महत्त्वाकांक्षा नाही. तुम्ही निर्णय घ्या, नाही तर दीड सरकार आमचं आणू आणि आमचे खासदार आम्ही राज्यसभेच्या माध्यमातून तिथं आवाज उचलायला पाठवू.